मित्रांनो, आज आहे 17 December 2024. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आजचे तुमच्या शहरातील 22 कॅरेट असेल, 18 कॅरेट असेल किंवा 24 कॅरेट असेल, या सर्व कॅरेटचे जे रेट आहेत ते काय आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग जाणून घेऊया आजच्या तुमच्या शहरातील सोन्याचे आणि चांदीचे दर काय आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दिल्ली शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,530 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,540 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,030 रुपये आहे. चेन्नईमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,940 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,390 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,880 रुपये आहे. चंदीगडमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,530 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,540 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,030 रुपये आहे. बंगळुरूमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,410 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,390 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,880 रुपये आहे. हैदराबादमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,410 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,390 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,880 रुपये आहे. जयपूरमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,530 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,540 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,030 रुपये आहे. केरळमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,410 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,390 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,880 रुपये आहे. कोलकातामध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,410 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,390 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,880 रुपये आहे. लखनौमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,530 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,540 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,030 रुपये आहे. नागपूर शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,410 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,390 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,880 रुपये आहे.
नाशिक शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,440 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,420 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,910 रुपये आहे. तसेच चांदीचा विचार करतात भारतात आज चांदीची किंमत 92.40 रुपये प्रति ग्रॅम म्हणजेच 92,400 रुपये प्रति किलोग्रॅम एवढी आहे.